नमस्कार मंडळी, मी अपेक्षा माझ्या या आजच्या व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण खूप महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत आणि व्हिडिओ सुद्धा बनवणार आहोत, ते म्हणजे इलेक्ट्रिक गाडी. तर इलेक्ट्रिक गाडीबद्दल आज संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्लॉगमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ही हिरोची इलेक्ट्रिक स्कूटी आणि ह्या स्कूटीबद्दल तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि तुम्हालाही जर काही तुमच्या मनामध्ये क्वेश्चन असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर इलेक्ट्रिक गाडीची ना नेम प्लेट जी आहे ना ती ना ग्रीन असते, हे लक्षात ठेवा. आणि आता ही आहे हिरोची गाडी इलेक्ट्रिक आणि ही आम्ही घेतली होती चार वर्षापूर्वी. तर चार वर्षापूर्वी ना हिची प्राइस होती सिक्स्टी फोर थाउजंड म्हणजे चौसष्ट हजार. ह्या गाडीची सिस्टम अशी आहे की हिला फक्त ना चावी लावायची आहे अशा प्रकारे, आणि ही अशी जर रेस केली ना तर ही डायरेक्ट चालू होणार आहे. अशी सिस्टम आहे या गाडीची. प्रत्येक गाडीची सिस्टम ही वेगळी असते, तर ह्या गाडीची सिस्टम अशी आहे, फक्त चावी लावायची आणि रेस करायची आहे की ही गाडी चालू होते. तर ब्रेक वगैरे काही दाबायची गरज नाही आहे. जसं बाकी पेट्रोलच्या गाड्यांमध्ये कसं असतं की तुम्हाला ब्रेक दाबावा लागतो, चावी लावावी लागते आणि त्याच्यानंतर मग गाडी रेस केल्याच्यानंतर चालू होते. पण ह्या गाडीची सिस्टम तशी नाहीये. इथे ह्याचे किलोमीटर्स आहेत आणि किलोमीटर्स आहेत तर हे बघा, आता या गाडीचे आम्ही घेतल्यापासून ना five six zero three kilometre झालेले आहेत. ही बॅटरीची ही रेंज आहे, पण ह्यामध्ये आपल्याला समजत नाही की बॅटरी कमी झाली आहे किंवा जास्त झाली आहे. हे आपल्याला किलोमीटरच्या नुसार आपल्याला कॅल्क्युलेशन करून मग हे करावं लागतं की बॅटरी किती आपल्याला किती किलोमीटर जाणार आहे असं.
आता इलेक्ट्रिक बाईकची जी बॅटरी आहे ना ती आपण लावल्याच्या नंतर ना जे इंडिकेटर्स आहेत ना ते फुल दाखवतात, पण मध्येच ते इंडिकेटर्स म्हणजे लो आणि अप्स होत असतात, म्हणजे आपल्याला नक्की समजत नाही की बॅटरी लो लो होती आहे वगैरे. मग त्याच्यामुळे मी काय करत असते की बॅटरी फुल चार्ज केल्याच्या नंतर ना त्याचे जे किलोमीटर्स आहेत ना ते माझ्या व्हॉट्सअप नंबरला वगैरे पाठवून ठेवते. आणि त्याच्यानंतर आता ही बॅटरी चार्ज केल्याच्यानंतर चाळीस किलोमीटर जाते आणि ज्यावेळेस मला असं वाटायला लागतं की नाही आता चाळीस किलोमीटर झालं असणार किंवा सदोतीस अडतीस किलोमीटर आता झाले असतील, त्यावेळेस मी सध्याचे किलोमीटर्स आणि जे माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जे किलोमीटर्स पाठवले आहेत ना ते चेक करते. जर सदोतीस अडतीस किलोमीटर झाले असतील तर बॅटरी वर घेऊन येते आणि चार्ज करते. आणि हे सगळं का करावं लागतं तर ह्या इंडिकेटरवर ना बॅटरी लो झाली असं दाखवत नाही आणि मग त्याच्यामुळे उगाच गाडी बाहेर गेल्याच्यानंतर बंद पडू नये, त्याच्यामुळे तुम्ही पहिलंच पहिलीच थोडीशी काळजी घ्या की जेणेकरून तुम्ही सपोज जर कुठे बाहेर घेऊन गेले आणि अचानक बंद पडली तर तुम्हाला ही गाडी ढकलत ढकलत आणावी लागणार.
फक्त एवढाच
या गाडीमध्ये मायनस पॉईंट आहे, अदरवाईज ही गाडी चालवायला एकदम स्मूथ आहे, हलकी आहे, कोणतीही लेडीज ही गाडी सहज चालवू शकते. आणि त्याचबरोबर ना या गाडीमध्ये सामानसुद्धा भरपूर बसतं, म्हणजे तुम्ही कुठेही बाहेर ग्रोसरीला वगैरे गेलात ना तर ही गाडी एकदम उत्तम पर्याय आहे.
ऑन आहे आणि त्याच्यानंतर लाईट ही आहे ती लाईट आहे. आता गाडीची डिक्की तुम्हाला दाखवते. डिक्की खूप मोठी आहे, तुम्ही खूप सामान ठेवू शकता ह्यामध्ये. हे बघा, ही आहे गाडीची डिक्की आहे आणि इथे असते गाडीची बॅटरी. तर बॅटरी तुम्हाला रिमूव्ह करायची आहे आणि घरी जाऊन तुम्हाला मग ती चार्जिंगला लावायची आहे. तर ती रिमूव्ह कशी करायची आहे ते तुम्हाला मी पहिले दाखवते. हे बघा, हे गाडीला जोडण्यासाठी हे जे अडॅप्टर आहे ना हे तुम्हाला थोडंसं खेचून काढायचं आहे अशा प्रकारे.
अशा प्रकारे खेचून काढायचं आहे आणि बॅटरी ही अशा प्रकारे रिमूव्ह करायची आहे. हे बघा, ही अशा प्रकारे गा बॅटरी रिमूव्ह करायची आहे. ही आहे बॅटरी आणि ही बॅटरी जी आहे ना ही तुम्हाला घरी जाऊन चार्ज करायची आहे. तुमचं जर बंगलो असेल किंवा स्वतःचं घर असेल ना तर तुम्ही खाली सुद्धा बॅटरी चार्ज करू शकता. पण ही जी बॅटरी आहे, आता आमची सोसायटी आहे त्याच्यामुळे मी खाली बॅटरी लावू शकत नाही, त्याच्यामुळे मला ही घरी जाऊनच चार्ज करावी लागते. हिला कमीत कमी चार ते पाच तास लागतात चार्जिंग व्हायला.
आता ही जी बॅटरी आहे ना, हिला मी घरी घेऊन आली आहे चार्जिंग करण्यासाठी आणि हा जो आहे तो त्याचा चार्जर आहे. तर हे अडॅप्टर आहे आणि हे बघा, हे अशा प्रकारे बॅटरीमध्ये आपल्याला फिक्स करायचं आहे आणि बटन फक्त ऑन करायचं आहे. ह्याची वायरसुद्धा खूप मोठी आहे. पूर्ण बॅटरी ना डिस्चार्ज झाल्याच्या नंतर कमीत कमी ना चार ते साडेचार तास लागतात पूर्ण बॅटरी चार्ज होण्यासाठी. आणि चार्ज झाल्याच्या नंतर ना इथे इंडिकेटर्स आहेत बघा, इथे ट्वेंटी आहे, त्याच्यानंतर फिफ्टी आहे, सेवन्टी फाय आहे आणि हंड्रेड आहे. तर हंड्रेड झाल्याच्या नंतर ना इथे ग्रीन लाईट येते की जेणेकरून आपल्याला समजतं की आपली बॅटरी जी आहे ती फुल चार्ज झाली आहे. आता ना साडेचार तास कंप्लीट झाले आहेत आणि आपली बॅटरी जी आहे ती फुल चार्ज झाली आहे. आता आपण पुन्हा खाली जाऊया आणि बॅटरी कशी लावायची हे मी तुम्हाला दाखवते.
ती तुम्हाला मी लावायची कशी ते पण दाखवते. ये बेटा, अशा प्रकारे ही बॅटरी पुन्हा ह्यामध्ये ठेवायची आहे आणि हे जे अडॅप्टर आपण काढलं होतं ते पुन्हा असं कनेक्ट कनेक्ट करायचं आहे. पण बॅटरी काढायच्या आधी एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे हे बघा, इथे ऑन आणि ऑफचं बटन आहे. हे बघा, आता हे ऑन आहे तर बॅटरी काढायच्या वेळेस तुम्हाला हे ऑफ करायचं आहे आणि त्याच्यानंतरच बॅटरी काढायची आहे. आता बॅटरी मी पुन्हा लावली लावली आहे, तर तुम्हाला ही बॅटरी बॅटरी लावल्याच्या नंतर हे पुन्हा तुम्हाला ऑन करायचं आहे.
जोपर्यंत ना तुम्ही हे बटन ऑन करणार नाही ना तोपर्यंत गाडी चालू होणार नाही. त्याच्यामुळे गाडी चालू करायच्या आधी हे बटन ऑन करायला विसरू नका.
मागे सुद्धा नंबर प्लेट आहे, ग्रीन कलरचीच आहे. ऑप्टिमा एच एक्स हा हिचा मॉडेल नंबर आहे. आता इलेक्ट्रिक गाडी जी आहे ना तिचं एक खासियत आहे की ती म्हणजे ना तिला पेट्रोल लागत नाही, हे तर सर्वांनाच कळालं असेल आता. तर पेट्रोल लागत नाही तर मग आपण ज्यावेळेस चार्जिंगला लावतो तर बिल जास्त येतं का, तर सगळ्यांचा हाच प्रश्न असेल. तर बिल सुद्धा ह्या गाडीचं ना, म्हणजे आपण घरी ज्यावेळेस चार्जिंगला लावतो ना तर बिल हे मला तर वाटतं फक्त पन्नास ते साठ रुपयेपर्यंत जास्त येत असेल. बिल सुद्धा जास्त येत नाही इलेक्ट्रिक गाडीचं. आणि आता ज्यावेळेस आम्ही घेतली होती ना त्यावेळेस ही साठ किलोमीटर जात होती, पण आता एक ते दोन वर्षानंतर ना बॅटरीची जी लाईफ असते ती थोडी कमी झाली. आता ही फक्त फोर्टी किलोमीटर्सच जाते. मग त्याच्यामुळे आम्ही जास्त करून बाहेर नेत नाही, फक्त लोकलच फिरवत असतो. म्हणजे जर कुठे बाहेरच्या, आता सपोज आम्ही चाकणला राहतो तर खेड खेडला वगैरे सुद्धा आम्ही न्यायला थोडंसं हे करतो, कारण नेत नाही, कारण जर सपोज ही बाहेर नेली आणि चार्जिंग वगैरे संपली तर थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे चाकणच्या चाकणमध्ये आम्ही ही गाडी चालवतो. आणि ठीक आहे, म्हणजे थोडंफार तुम्हाला जर सपोज मार्केटला जायचं आहे किंवा कुठे कोणाच्या रिलेटिव्हकडे जायचं आहे वगैरे चाकणमध्ये, तर तुम्ही ही गाडी नेऊ शकता. सगळ्यांना पडलेला एक प्रश्न आहे की तो म्हणजे ह्याची बॅटरी लाईफ कशी आहे. तर ह्याची बॅटरी लाईफ जी आहे ना ती आता चार वर्ष झालेली आहेत आणि पहिल्यांदा आम्हाला साठ किलोमीटर ॲव्हरेज देत होती आणि आता फक्त चाळीस देत आहे. आणि ज्यावेळेस आम्ही ही गाडी घेतली होती ना त्यावेळेस म्हणजे आम्हाला असं सांगितलं होतं की बॅटरी वगैरे तुम्हाला रिप्लेस करून भेटेल, पण त्याच्यानंतर ज्यावेळेस आम्ही त्यांना विचारायला गेलो तर मे बी ते म्हटले की नाही म्हणून आता असं होऊ शकत नाही वगैरे. आणि असं म्हणजे तर आम्हाला ती बॅटरी काही चेंज करून भेटली नाही. आणि त्या बॅटरीची जी प्राईज आहे ती त्यावेळेस म्हणजे चार वर्षापूर्वी ट्वेंटी फाय थाउजंड होती आणि आत्ता तिची काय प्राईज आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला ही गाडी घ्यायची आहे तर मग ह्या सगळ्या बाबी तुम्ही लक्षात घ्या आणि त्याच्यानंतरच मग ही गाडी घ्यायची की नाही हे ठरवा. अशा प्रकारे ना ही गाडी आपल्याला चालू करायची आहे आणि फक्त रेस केल्याच्या नंतर
आता इलेक्ट्रिक बाईक जी आहे ना ती खरंच तुमचे पैसे बचत करते का, की फक्त म्हणजे नावाला आहे की नाही चला इलेक्ट्रिक बाईक आहे, किंवा पेट्रोलचा जो खर्च आहे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये खरंच ही बाईक चांगली आहे का? तर हो, इलेक्ट्रिक बाईक जी आहे ती खरंच तुमचा खर्च कमी करते. आणि पेट्रोल आता म्हणजे आम्ही चार वर्ष झाली ही गाडी वापरत आहोत, तर मला तरी असं वाटतं की चार वर्षामध्ये खूप जास्त पेट्रोल लागलं असं, म्हणजे आम्ही जेवढी ही गाडी वापरली आहे त्या मानाने.
आता जरी खूप जास्त लांब जरी आपल्याला ही गाडी नेता नाही आली ना तरी पण म्हणजे तुम्ही ग्रोसरी शॉपिंग वगैरे किंवा छोटं मोठं काही मुलांना सोडायला जाणे किंवा स्कूलमधून आणणे किंवा ट्युशनला घेऊन जाणे, यासाठी तर तुम्ही ही गाडी नक्कीच तिचा चांगला वापर करू शकता. आणि इलेक्ट्रिक बाईकचं जे सर्व्हिसिंग आहे ना ते सुद्धा म्हणजे आपल्या पेट्रोलच्या गाड्यांचं जसं सर्व्हिसिंग असतं त्याच प्रकारचे असतं, काहीही वेगळं नसतं. आणि त्या गाड्यांना जेवढे चार्जेस लागतात सर्व्हिसिंगसाठी ह्या गाडीलासुद्धा तेवढेच चार्जेस लागतात. हिरो ऑप्टिमा इलेक्ट्रिकलमध्ये ना अजूनही कलर्स अवेलेबल आहेत, तर त्यावेळेस ना मला हा कलर आवडला होता आणि अजूनही आवडतो, त्याच्यामुळे मी हा कलर घेतला होता. म्हणजे हा डिसेंट मला वाटला इतर कलर्सपेक्षा, सो मी हा परचेस केला होता. तुम्ही ही इलेक्ट्रिक गाडी किंवा इलेक्ट्रिक बाईक किंवा इलेक्ट्रिक कारच्या प्रेमात असाल तर माझं तरी सजेशन असेच असेल की तुम्ही नक्की ती गाडी घ्या आणि तुमचा अनुभवसुद्धा माझ्यासोबत शेअर करा. म्हणजे आम्ही तरी फार सॅटिस्फाय आहोत ही गाडी घेऊन. असेच नवनवीन आणि युजफुल इन्फॉर्मेशन बघण्यासाठी आणि त्याचबरोबर अजून इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर नक्की करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच खूप thank you. आणि ज्यांना इलेक्ट्रिक बाईक, इलेक्ट्रिक स्कूटी घ्यायची आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.